नमस्कार तुम्ही बघत आहात आरोग्य दूत न्यूज आरोग्यदूत दूत न्यूज मध्ये आपलं स्वागत आहे पाचोरा भडगाव तालुक्यातील शेतकऱ्यांना मुबलक प्रमाणित बियाणे उपलब्ध करून द्या अन्यथा रस्त्यावर उतरू असे अमोल भाऊ शिंदे म्हणाले पाचोरा खरीप हंगामाच्या लागवडीला मोठ्या प्रमाणात सुरुवात झाली असून परिसरातील प्रमुख पिके असणारे कापूस बियाणे सध्या बाजारात उपलब्ध होत नसल्याने कापूस बियाण्याची टंचाई असताना दिसत आहे या संदर्भात भारतीय जनता पार्टीचे पाचोरा भडगाव विधानसभा निवडणूक प्रमुख अमोल शिंदे यांनी आवाज उठवला असून प्रांत अधिकारी यांना भाजपा पदाधिकारी यांच्या माध्यमातून निवेदन देण्यात आले यावेळी आयोजित पत्रकार परिषदेच्या माध्यमातून त्यांनी या विषयाला वाचा फोडली पाचोरा व भडगाव तालुक्यातील शेतकरी खरीप हंगामा लागवडीच्या तयारीला लागल्या असून आपल्या या शेतीच्या मशागत करून लागवडीसाठी त्यांना आवश्यक असणारे कापूस पिकांच्या बियाण्याची त्यांच्याही भासात असल्याने पाचोरा व भडगाव तालुक्यातील शेतकऱ्यांना मोठ्या अडचणीला सामोरे जावे लागत आहे गेल्या काळात देखील दुष्काळ सदृश्य तालुक्याच्या नावाने पाचारो व भडगाव तालुक्यातील शेतकऱ्याची दिशाभूल झाली आहे शेजारील चाळीसगाव तालुक्यातील माझे मित्र आमदार मंगेश चव्हाण यांनी त्यांच्या चाळीसगाव तालुका दुष्काळग्रस्त घोषित करून घेण्याकरिता विशेष प्रयत्न करून जवळपास एकशे तेहतीस कोटीचे पॅकेज चाळीसगाव तालुक्याला मंजूर करून घेतले त्यामुळे तेथील शेतकऱ्यांना भरीव अशी मदत शासनाकडून मिळाली परंतु येथील स्थानिक लोकप्रतिनिधींनी पाचोरा व भडगाव तालुका दुष्काळग्रस्त न करून घेता फक्त दुष्काळ सुदर्श घोषित झाला असल्याचे सांगत येथील शेतकऱ्यांच्या तोंडाला फक्त पाने पुसली आहेत अशी टीका स्थानिक आमदार आमदारावर केली आहे त्याचा प्रत्यक्षात शेतकऱ्यांना कुठल्याही पद्धतीने फायदा झाला नसून येथील शेतकरी आजही मदतीच्या अशावरच आहे त्यात आता अशा बिकट परिस्थितीत शेतकऱ्यांच्या ऐन खरीप हंगामाच्या लागवडीला सुरुवात झाली असताना शेतकऱ्यांना आवश्यक ते बियाणे उपलब्ध होत नसल्यानं अमोल शिंदे यांनी बोलताना सांगितलं आहे त्यामुळे भारतीय जनता पार्टीच्या वतीने या उप उपविभागीय अधिकारी पाचोरा यांना निवेदन देऊन याबाबतीत तात्काळ कृषी विभागाला सूचना कराव्यात व शेतकऱ्यांना मुबलक प्रमाणात बियाणे कशी उपलब्ध करून देता येईल अशा उपयोजना करून तात्काळ बियाणे टंचाई दूर करावी अन्यथा सत्तेतील पक्षात असताना देखील पाचोरा व भडगाव तालुक्यातील शेतकऱ्याकरिता शेतकऱ्यासह रस्त्यावर उतरून आंदोलन करू असे यावेळी अमोल शिंदे यांनी बोलताना सांगितले नमस्कार आज भारतीय जनता पार्टी पाचोरा भडगाव यांच्या वतीने पाचोरा इथले असलेले कृषी अधिकारी यांना एक निवेदन देण्यात आलं निवेदनामध्ये आम्ही प्रामुख्याने एक मागणी जी केलेली आहे खरीप हंगाम हा सुरू झालेला आहे आणि खरीप हंगामामध्ये आपल्या भागामध्ये प्रामुख्याने कापूस हे लागवड केली मोठ्या प्रमाणात लागवड केली जात असते आणि आम्हाला असं आढळून आलं बऱ्याच शेतकऱ्यांचे आम्हाला फोन आले आणि त्यांनी सांगितलं की बा आम्हाला बी बियाणं मिळण्याकरता खूप अडचणी येत आहे जे पाहिजे आवश्यक असलेलं बियाणं मुबलक प्रमाणात उपलब्ध नाही हे आमच्या जाणून तर त्या, त्या आम्ही प्रशासनाला आज निवेदन दिलेलं आहे की आवश्यक असलेलं जे बियाणं आहे कापसाच्या बाबतीमध्ये त्यातल्या ते मुबलक प्रमाणामध्ये शेतकऱ्यांकरता उपलब्ध करून देण्यात यावं आणि त्याच्यामुळे होणारी शेतकऱ्यांची जी अडचण आहे ती थांबवण्यात यावी तर आपल्या सर्वांना माहिती आहे की आपण म्हणजे स्वतः ॲज अ शेतकरी पुत्र म्हणून मी आपल्याला सांगू शकतो की मागील आपण जेव्हा विचार केला मागच्या वर्षामध्ये दुष्काळग्रस्त आपला पूर्ण तालुका असताना सुद्धा तो दुष्काळग्रस्तामध्ये मध्ये तो आला गेला नाही पीक एक विम्यामध्ये एकवीस दिवसाचा पावसाचा खंड होता त्याच्याकरताही आम्ही वारंवार निवेदन दिलं तर त्याच्यामध्ये सुद्धा आपला तालुका बसला नाही आणि त्याच्यामुळे खूप मोठ्या प्रमाणात शेतकऱ्यांचं नुकसान झालं आपण बाजूलाच बघितलं तर बांधाला बांध लागून आहे गावाला गाव लागून आहे आणि चाळीसगाव तालुका हा दुष्काळग्रस्त तालुका म्हणून दादा म्हणजे मला त्यांचं कौतुक करायचं वाटतं माननीय आमदार मंगेश दादा यांनी त्यांचा तालुका हा दुष्काळग्रस्त म्हणून प्रयत्न करून जाहीर करून घेतला आणि तिथे एकशे तेहतीस कोटी रुपये हे त्यांच्या पूर्ण तालुक्याकरता मिळाले आणि मोठ्या प्रमाणावर शेतकऱ्यांना दिलासा मिळाला चांगल्या प्रमाणात त्यांना निधी त्यांच्या अकाउंटला पैसे आले पण त्याच मनाने आपल्या इथल्या असलेल्या लोकप्रतिनिधींच्या थोडंसं नाकारतेपणा मनामुळे म्हणा थोडंसं अज्ञानामुळे म्हणा की त्यांना ते माहिती कशा पद्धतीत ते करता येतं त्यामुळे म्हणा आपला तालुका हा दुष्काळग्रस्त म्हणून करून घेण्यात त्यांना अपयश आला दुष्काळ सादृश्य तालुका नंतर जाहीर झाला आणि एक प्रकारे शेतकऱ्यांची एक करण्यात आली त्या दुष्काळ सादृश्य आणि दुष्काळग्रस्त म्हणजे दहचा मा याच्यामध्ये केला गेला आणि पुन्हा दुष्काळ सादृश्य मध्ये कुठल्याही प्रकारचं बेनिफिट्स या शेतकऱ्यांना मिळालेले नाही पण दुष्काळग्रस्त मध्ये असताना थे थेट शेतकऱ्यांना अनुदान मिळून त्यांच्याकडे त्यांचा एक थे थोडासा दिलासा देण्याचा दि प्रयत्न होता आणि त्याच पद्धतीमध्ये का परत पुन्हा एकदा आपल्या शेतकऱ्यांना अडचण येऊ नये केलं पाहिजे आपल्या शेतकरी अडचणीत आला नाही सापडला पाहिजे या म्हणून मी एक शेतकरी पुत्र म्हणून आम्ही भारतीय जनता पार्टीचे सगळे पदाधिकारी एकदम पुढे आलो आहे मला मान्य आहे आम्ही सत्तेमध्ये आहोत तरी सुद्धा पण आपल्या इथल्या असलेल्या शेतकऱ्यांकरता उद्या वेळ जरी आली आणि जर कधी शेतकऱ्यांना आवश्यक असलेलं बी बियाणं मुबलक प्रमाणामध्ये जर नाही मिळालं आणि शेतकऱ्यांच्या येणाऱ्या कुठल्याही करता भारतीय जनता पार्टी ही रस्त्यावर उतरल्याशिवाय राहणार नाही या आपल्या मार्फत मी एकदा पुन्हा एकदा शेतकऱ्यांना दिलासा देऊ इच्छितो की आम्ही भारतीय जनता पार्टी म्हणून आम्ही सगळे शेतकरी पुत्र म्हणून आम्ही तुमच्याबरोबर आहोत तुमच्या कधीही कुठे अडचणी आलात तर तुम्ही थेट आमच्याशी संपर्क साधू शकता आणि तुम्हाला आम्ही लवकरात लवकर बी बियाणं कशा पद्धतीत मिळेल याकरता प्रयत्नशील राहू नक्कीच माझे नेते गिरीश भाऊ महाजन यांच्याशी मी या विषयाशी संवाद साधलाय त्यांना हा विषय मी त्यांच्या कानावर टाकलाय आणि भाऊंनी मला आश्वासित केलेत की नक्की तुझ्या कार्य तुझ्या येणाऱ्या तालुक्याकरता जे काही आवश्यक बी बियाण आहेत त्या लागतात ते मुबलक प्रमाणामध्ये मिळतील याकरता ते लक्ष देऊन आमच्या इथल्या सगळ्या शेतकऱ्यांची त्रास आणि होणारी अडचण दूर करण्याचा नक्कीच प्रयत्न करणार आहे पण भविष्य भूतकाळमध्ये झालेल्या गोष्टी येणाऱ्या भविष्यामध्ये आणि चालू वर्तमानामध्ये होऊ नये याकरता आम्ही नक्की प्रयत्नशील असू जसं मी तुम्हाला दोन विषय महत्वाचे सांगितले की दुसऱ्या दुष्काळग्रस्त याच्यामुळे झालेली शेतकऱ्यांचं अडचण किंवा नुकसान हे याच्याकरता पुन्हा परत असं होणार नाही याकरता आम्ही भारतीय जनता पार्टी स्ट्रॉंगली पुणे बुडबो करतो 何でも。